बीड शहरात मुबलक पाणी उपलब्ध असताना सुद्धा पंधरा ते वीस दिवसांमधून एकदा पाणी येत असल्याने तेथील लोकांना होणाऱ्या गैरसोयीकडे आमदार संदीप क्षीरसागर यांनी शासनाचे लक्ष वेधले गेले अनेक अधिवेशनापासून काही मुद्दे मी मांडतोय बीड नगरपालिकेच्या संदर्भातला माझा एक महत्त्वाचा विषय मुद्दे आहे की बीड नगरपालिकेची शहराची लोकसंख्या ही तीन लाख आहे आणि तीन लाख लोकसंख्याच्या प्रमाणे मुबलक पाणी असून सुद्धा आज माझ्या शहरामध्ये पंधरा ते वीस दिवसाला पाणी आहे अध्यक्ष आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये नगरपालिकेच्या मार्फत नवीन अमृत पाण्याची पुरवठ्याची योजना ही मंजूर आहे देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात त्यांनी ह्या योजनेचं उद्घाटन केलं त्यांच्या काळात ही योजना मंजूर झालेली आहे साहेब पंचवीस एम एल टीची मंजूर असून सुद्धा फक्त थक बाकी त्या एम एस सी बीचं भरलं नाही म्हणून त्याचं कनेक्शन जोडलं नाही साहेब एवढी मोठी शंभरशे सव्वाशे कोटीची जी पण जी योजना आहे साहेब आणि धूळ खात पडलेली आहे साहेब आणि माझी विनंती अध्यक्ष मोदय जर विशेष बाब म्हणून जर या थकीत बिलसाठी मला तिथं निधी जर या सरकार यश आपल्या मार्फत जर मिळाला तर खूप मला तिथं मत होईल पंधरा दिवसाचं पाणी अध्यक्ष महोदय हे दोन दिवसाला शहराला पाणी देण्याचं काम बीड नगरपालिकेच्या मार्फत होईल दुसरा अध्यक्ष महोदय एक तसाच महत्वाचा शहरामधला विषय आमच्या भागामध्ये अध्यक्ष महोदय पाऊस कमी जास्त कमी जास्त पडतो आणि आज पाणी उपलब्ध आहे पण जेव्हा पाऊस कमी पडतो जेव्हा पाणी जास्त नसतं अध्यक्ष महोदय त्यासाठी मागच्याच मी आमदार झाल्यानंतर बिंदुसरा कम पूल एक बंधारा बीड शहराच्या नदीवरती आम्ही तो डिझाईन करून बनवला होता अध्यक्ष महोदय आणि तो पूर्णपणे तयार आहे अध्यक्ष महोदय आणि एखाद्या पाऊस जरी पडला नाही अध्यक्ष महोदय तो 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 जर बंधारा झाला तर बीड शहराच्या पाच किलोमीटर रेडियस मध्ये पूर्णपणे कमी पाऊस जरी पडला तर बोर आणि विहिरीला पाणी राहील अध्यक्ष महोदय त्याची प्रशासकीय ही ती पूर्ण अंतिम टप्प्यावर अध्यक्ष महोदय माझी आपल्याला आपल्यामार्फत ही विनंती आहे की या सरकारला की त्या जो काही बिंदूर सरा कम बंदर आहे त्यासाठी निधी मिळावा अजून एक विषय अध्यक्ष मोदय हो हा तिसरा माझा शेवटचा विषय अध्यक्ष मोदय हो टुकूर टुकूरचा प्रकल्प हा दोन हजार तीन सालीपासून माझ्या मतदारसंघामध्ये ह्या मत टुकूरच्या संदर्भातली चर्चा होती अनेक इलेक्शन ह्या टुकूर प्रकल्पा संदर्भात लढल्यात गेलेत अध्यक्ष महोदय तर मी आमदार झाल्यानंतर ह्याच्यामधली अडचण काय हे बघण्यासाठी त्याची एक बैठक अधिकाऱ्यांसोबत घेतली ती बैठक घेतल्यानंतर ती तुम्हाला असं लक्षात हो आलं अध्यक्ष मोदय की दोन गावं जे आहेत ते जागा सोडायला तयार नाहीत आणि त्या गावामध्ये आणि प्रशासनामध्ये वाद असल्यामुळं पैसे निधी मंजूर असून सुद्धा साहेब तो काही प्रकल्प करता येत नाही म्हणून अधिकारी वर्गांसोबत बसून आम्ही त्याच्यावरती एक रस्ता काढला साहेब की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा जर चार बांधारे त्या नदीवरती जर केली तर तेवढंच क्षमतेचं पाणी तिथं साठवण होईल साहेब कोणतंही गाव उठणार नाही आणि पहिली जी एस्टिमेट जी कॉस्ट होती साहेब त्या प्रोजेक्टची ती अर्ध्या पैशामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये शासनाचे सुद्धा सरकारचे सुद्धा पैसे वाढणार आहे तर माझी महत्वाची विनंती आहे साहेब की या तिन्ही गोष्टीमध्ये आपण लक्ष घालावं आणि याला निधी आपण उपलब्ध करून द्या